नमस्कार. अभ्यास करत नाही म्हणून बापाने मुलाला गळा दाबून मारले, तो ठार झाला. त्यानिमित्ताने प्रातिनिधिक स्वरूपात एका मुलानेच बापाला लिहिलेले हे अनावृत्त पत्र. याचे लेखक शिक्षण क्षेत्राचे अभ्यासक श्री संदीपजी वाकचौरे असून हे पत्र आपले महानगर या वृत्तपत्रात दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी पान नंबर 1 वर छापून आले आहे. त्याच पत्राचे वाचन Kasturi Raut हिने साईदीप पालक शिक्षक सुसंवाद या समारंभात केले. तर हे भावनिक पत्र शेवटपर्यंत ऐका व आपल्या SaiDeep Education या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा.
प्रिय बाबा, तुम्हाला तुमच्या लाडक्या पिऊचा शिरसाष्टांग दंडवत. तुम्हाला पत्र लिहावे असे माझं वय नाही. मी तर अजूनही प्राथमिक शाळेतच शिक्षण घेत आहे. माझं शिक्षण सुरूच असताना माझं खेळणं मला प्रिय आहे. मला मैदानावर खेळायला खूप आवडते. बाबा, मैदानावर माझे मित्र मला भेटतात, मनसोक्त खेळायला मिळते. मैदानावर असले की कसलाच ताण नसतो. मला शाळेतील अभ्यासाबरोबर खेळणे खूप आवडते, पण अभ्यास, अभ्यास आणि अभ्यास याचा खरंच कंटाळा आला आहे. खरं सांगू बाबा, शाळांमधील अभ्यास एके अभ्यास मला अभ्यासाचीच भीती वाटू लागली आहे. किती हो मला टेन्शन. सकाळी उठायचे, शिकवणीला जायचे, तेथून पुन्हा शाळेची वाट धरायची, सायंकाळी पुन्हा शिकवणी, रात्री पुन्हा अभ्यास. रात्री मला झोप येते तरी पण अभ्यास सुटत नाही. बाबा, माझ्या स्वप्नात पुस्तकं येतात, गणिताची उदाहरणे येतात. अनेकदा मला शांत झोपही लागत नाही. अचानक जाग येते आणि सारखी भीती वाटत जाते. मला मार्क कमी मिळाले तर? त्या भीतीने मला झोपही येत नाही. दिवसभर शिकणे कमी की काय, म्हणून रात्रीही अभ्यासाच्या चक्रातून सुटका होत नाही. बाबा, खरंच काय अपेक्षित आहे हो मला तुम्हाला माझ्याकडून? प्रत्येक वेळी तुम्हाला माझा शाळेत पहिला नंबर हवा आहे. प्रत्येक विषयात पैकीच्या पैकी मार्क हवे आहेत. मी भाषेत पहिला हवा आहे. त्याच वेळी मी गाणे, नृत्य, अभिनय, क्रीडा, चित्रकला यांसारख्या सर्व विषयात वरच्या क्रमांकावर हवा आहे. प्रत्येक गोष्ट चांगलीच यायला हवी. प्रत्येक विषयात आणि प्रत्येक क्षेत्रात सहशालेय उपक्रमात पहिला क्रमांक हवा आहे. माझ्या पहिल्या नंबरमध्ये तुमची प्रतिष्ठा सामावलेली आहे. माझ्या शिकण्यापेक्षा, आनंदापेक्षा तुम्हाला तुमची प्रतिष्ठा महत्वाची वाटते, कारण तुम्हाला आपला मूल पहिल्या क्रमांकावर हवे आहे हे आपल्या सोसायटीत सांगायचे आहे. तुमच्या कार्यालयातही तुम्हाला सांगत मिरवायचे आहे, कारण माझ्या पहिल्या नंबरमध्ये तुमची प्रतिष्ठा सामावलेली आहे. माझ्या शिक्षणाच्या साऱ्या प्रवासात मी सतत वरच्या क्रमांकावर असावे म्हणून तुम्ही मला हवे ते आणून देता. घरात अभ्यासाच्या खोलीत माझ्या वजनापेक्षाही अधिक पुस्तकं, वह्या आणि इतर साहित्य झाले आहे. तुम्ही अभ्यासासाठी नको असले तरी तुमच्या स्वप्नपूर्तीसाठी कितीतरी वस्तू आणून ठेवल्या आहेत. सारी खोली अभ्यासाच्या वस्तूंनी भरून गेली आहे. मला खोलीत ते सारे पाहिले की भीती वाटते. खोलीत गेलो की अभ्यासाचा खूप ताण येतो. मला तुम्ही हव्या त्या वस्तू आणून दिल्या म्हणजे सारे असे तुम्हाला वाटते. बाबा, माझ्या यापेक्षा खूप वेगळ्या गरजा आहेत हो. मला तुमच्या बरोबर फिरायला यायचे आहे, बागेत जायचे आहे, उडणारे पक्षी बघायचे आहे, जनावरांचा गोठा पाहायचा आहे, ताजे गरम दूध प्यायचे आहे, खूप खूप खेळायचे आहे, गावी असलेल्या आजी आजोबांना भेटायचे आहे, त्यांच्याशी खूप गप्पा मारायच्या आहे, आजीच्या मांडीवर बसून मला गोष्टी ऐकायच्या आहेत, माझ्या आजोबांनी जवळ घेऊन माझा पापा घ्यावा असे वाटते. मला त्यांचे बोट धरून मंदिरात जायचे आहे, त्यांच्या मांडीवर मला खूप खूप खेळायचे आहे. पण तुम्ही मला तर अभ्यासाच्या नावाखाली बाहेरही पडू देत नाही. आपल्या घरी कोणी आले तर मला त्या पाहुण्यांशी बोलावे वाटते, त्यांना पाहावे वाटते, पण तुम्हाला अभ्यास महत्वाचा वाटतो. खरंच तुम्हाला माझ्या आनंदापेक्षा अभ्यास महत्वाचा वाटतो आहे का बाबा? बाबा, मला खरंच जगायचे आहे आणि माणूस बनायचे आहे. मला आनंदाने जीवन वाटा चालायचे आहे. मला आनंदाने शिकायचे आहे. माझ्या गतीने मला शिकायचे आहे. मला उद्या काय व्हायचे आहे हे मला ठरवू द्या. मी काय होणार हे तुम्हीच ठरवणार. मी कोणते कपडे घालायचे, मी कोणत्या शाळेत जायचे, मला काय आवडते, मी काय शिकायचे, मी काय व्हायचे हे सारे तुम्हीच ठरवणार आहात का? माझ्या आवडीनिवडीपेक्षा तुम्हाला तुमच्या आवडीनिवडी माझ्यावर लादण्यात खरंच आनंद मिळत असेल का? तुम्हाला माझ्या जीवनातील आनंदापेक्षा तुम्हाला माझे भविष्य अधिक महत्वाचे वाटत आहे. माझे भविष्य म्हणजे केवळ श्रीमंतीची वाट वाटते का तुम्हाला? पैसा मिळाला, मोठा बंगला मिळाला, गाडी मिळाली म्हणजे तुमचे इति कर्तव्य पूर्ण झाले असेच तुम्हाला वाटते. मात्र माझी गरज ती नाही आहे. मला अगदी साधी शाळा चालेल, हवे तर मी पायी चालत जाईल. मात्र बाबा, तुम्ही मला फक्त वेळ द्या. मला माझ्या वाटा चालण्याचे स्वातंत्र्य द्या. मी इतिहास घडवेल, माझ्या अभिरुचीच्या क्षेत्रात मी स्वतःला सिद्ध करेल. पण तुम्ही आज ज्या वाटेने जात आहात त्या वाटांमुळे मी जिवंत असलो तरी मी खरंच मेल्यासारखाच जगत आहे. जीवनात आनंद, स्वातंत्र्य नसेल तर ते जगणे मृत्यूसारखेच आहे. तुम्हाला खरंच नाव मोठं करणारा मुलगा आहे ना? तर मला माझ्या वाटेने प्रवास करू द्या प्लीज. मला स्वतःला घडवायचे आहे. मला आकाशाला गवसणी घालायची आहे. मला उंच उंच भरारी घ्यायची आहे. प्लीज बाबा, द्याल ना मला साथ? कराल ना माझी कामना पूर्ण? तुम्ही फक्त हो म्हणा आणि हो बाबा. शिक्षण म्हणजे काय हे जरा समजून घ्या ना. गिजूभाईंनी सांगितलेले शिक्षण, कृष्णमूर्तींनी सांगितलेल्या शिक्षण विचारांची वाट चालूया, म्हणजे तुम्हाला तुमचा पिऊ उद्या माणूस झालेला अनुभवास येईल. आवडेल ना तुम्हाला चांगलं माणूस झालेलं? चला, खूप बोललो आहे, मला माफ करा. पण माझ्या मित्राला अभ्यासाच्या स्पर्धेतून मृत्यूचा सामना करावा लागला म्हणून हे पत्र लिहितो आहे. मला समजून घ्याल असा विश्वास व्यक्त करतो. तसं घडेल तर तुम्ही माझे सर्वात आवडते बाबा व्हाल. अर्थात आजही तुम्ही मला खूप आवडता. लव्ह you बाबा. धन्यवाद.